नमस्कार, मी Shital bhurke, Shital's recipe तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे लौकीची भाजी. एकदम झणझणीत लौकीची भाजी बनवत आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया. इथे मी लौकी घेतलेली आहे, त्यानंतर कांदा, टमाटर, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. त्यानंतर इकडे मी जिरं, मोहरी, गरम मसाला, हळद, लाल तिखट, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता आपण लौकीला कट करून घेऊया. याच्यावरचे टपरं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. मी पहिले दोन्ही बाजूने कट करते आणि आता याच्यावरचे आपल्याला टपरं काढायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मी पहिले मधातून कट करते, तुम्ही नाही केलं तरीही चालते. डायरेक्ट आपल्याला कट केलं तुम्ही म्हणजे समजा डायरेक्ट तुम्ही स कट केलं तरीसुद्धा चालते. आता याचे छान आपण जसे बटाट्याचे काप करतो तसेच आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे सर्व काप करून घ्यायचे. लौकीची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण जर तुम्ही रस्स्याची भाजी केली लौकीची, झणझणीत रस्सा केला ना तर खरंच भाजी खूप छान होते आणि आवडीनं खातील सगळेच. हे बघा आता मी एका बाउलमध्ये टाकलं आणि आता यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला. पाणी म्हणजे हे लौकी धुयासाठी पाणी टाकायचं आहे, ते पाणी तसंच राहू द्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला कांदासुद्धा आपल्याला त्यामध्येच टाकायचा आहे. म्हणजे बरेच जण कसं कांदा फोडणीमध्ये वापरतात, पण मी कांदा फोडणीमध्ये वापरत नाही. कांदा जसं आपण लौकीला शिजवतो तसंच कांद्यालासुद्धा मी शिजवून घेते. आणि हे जे एक टमाटर आहे याच्यातलं अर्ध टमाटर आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत आणि अर्ध जे टमाटर आहे ते आपण लौकीमध्ये टाकणार आहोत. हे बघा मी कांदा, टमाटर आणि लौकी हे तिन्ही एकत्रच केलेलं आहे. आता हे दुसरं जे भाग आहे टमाटरचा हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा कट करायची आहे. बघा आता झ झालेलं आहे सर्व. आपल्याला लसूण ठेचून घ्यायचं आहे. हे बघा ठेचून झालेलं आहे. आणि आता जी लौकीमध्ये पाणी आहे ना ते छान लौकीला छान आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामधलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. हे बघा अशा प्रकारे स्व व्यवस्थित स्वच्छ धुतलेलं आहे. आता यामधलं पाणी काढून घेऊया आपण. पाणी काढलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आणि फोडणीची तयारी. कढई थोडी गरम होऊ द्यायची. त्यानंतर त्यामध्ये तीन चमच तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायच्या, नंतर जिरं आणि त्यानंतर लसणाची पेस्ट, म्हणजे जे आपण लसूण ठेचून घेतलेलं आहे तो लसूण टाकायचा आहे. लसूण छान भाजल्या गेल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला टमाटर टाकायचं आहे.
आता टमाटरलासुद्धा मऊसूत होईपर्यंत आपल्याला फिरवत राहायचं आणि टमाटर खूप पिकलेलं आहे त्यामुळे लवकर मऊसूत होते. आता यामध्ये सर्व भाज्या टाकायच्या, म्हणजेच लौकी, टमाटर आणि कांदा हे तिन्ही एकत्रच टाकलेलं आहे. आता याला छान दोन मिनिट आपल्याला असंच परतवत राहायचं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. हे बघा, आता आपण सुके मसाले टाकूया. इथे मी दोन चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, कारण की आपल्याला झणझणीत बनवायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मच हळद आणि चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याचा कूट. तुम्ही गरम मसाला थोडा जास्तसुद्धा वापरू शकता. आम्ही जास्त गरम मसाला खात नाही, त्याच्यामुळं आम्ही थोडासाच वापरला आहे वापरलेला आहे, अर्धा चम्मचच वापरलेला आहे. आता हे छान मिक्स झाल्याच्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्याला रस्स्याची भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे पाणी थोडं जास्तच टाकायचं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं. आणि आता या यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. पूर्ण कोथिंबीर नाही टाकायची, थोडीशीच कोथिंबीर टाकायची आहे. आता परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून घ्यायचं आहे आणि मधातनी एकदा चेक करायचं आहे. आपली भाजी पन्नास टक्के शिजलेली आहे, पूर्ण शिजलेली नाही आहे, पन्नास टक्के झालेली आहे. एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि परत कोथिंबीर टाकायची. आता पूर्ण कोथिंबीर टाकून द्यायची, मिक्स करायचं आणि परत झाकण लावून आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. हे बघा, छान भाजीला तर्रीसुद्धा सुटलेली आहे. आणि हे बघा, आता आपली भाजी छान शिजलेली आहे. आठ मिनिट लागलेले आहेत पूर्ण भाजीला शिजायला. हे बघा, मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. खरंच खूप छान वास सुटलेला आहे आणि झणझणीत दिसत आहे, रस्सा खूप छान दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी आणि सोपी लौकीची भाजी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि हो, अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
Bye, thank you.